नमस्कार. इसवी सन दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. नवीन दिनदर्शिका घरी आणल्यानंतर प्रथम आपण सुट्ट्या बघतो. नूतन वर्षामध्ये पंचवीस सुट्ट्या आहेत, परंतु चार सुट्ट्या रविवारी आणलेल्या आहेत आणि पंधरा ऑगस्ट आणि दोन ऑक्टोबरला सुट्ट्या दोन दोन पडल्यामुळं त्या दोन सुट्ट्या एकंदर सहा सुट्ट्या बुडणार आहेत. पण भाऊबीजेची सुट्टी महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेली आहे. नूतन वर्षामध्ये एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती येते, ती साजरी करायची आहे. नूतन वर्षी प्रयाग येथे कुंभमेळा भरणार आहे. तेरा जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीपासून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत महाशिवरात्रीपर्यंत प्रयाग येथे कुंभमेळा भरणार आहे. नूतन वर्षामध्ये आकाशामध्ये दोन वेळा सुपरमून दिसणार आहे. आपल्याला माहिती आहे, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जर पृथ्वीच्या जवळ असेल तर चौदा टक्के मोठा दिसतो, तीस टक्के जास्त तेजस्वी दिसतो. तसा पाच नोव्हेंबर आणि चार डिसेंबर असे दोन वेळा सुपरमून आपल्याला दिसणार आहे. नूतन वर्षामध्ये एकंदर चार ग्रहणं होणार आहेत, दोन सूर्यग्रहणं आणि दोन चंद्रग्रहणं. पण एकच चंद्रग्रहण सात सप्टेंबरचं खग्रास चंद्रग्रहण भारतातून दिसणार आहे. नूतन वर्षामध्ये इस्रो अंतराळात गगनयान पाठवणार आहे. चार भारतीय अंतराळवीर भारतभूमीवरून अंतराळात जाणार आहेत आणि एक व्योममित्रा नावाची रोबोट महिला त्यांच्यावरती लक्ष ठेवणार आहे. नवीन नूतन वर्षामध्ये आपण जर बघितलं तर अठ्ठावन्न विवाह मुहूर्त आहेत, त्यामुळे भरपूर विवाह मुहूर्त आहेत. तसंच अंगारकी चतुर्थी गणेश भक्तांसाठी ही बारा ऑगस्टला एक अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी केलं जातं, तसा गुरुपुष्यामृत योग तीन वेळा आलेला आहे नूतन वर्षामध्ये. तेव्हा मित्रांनो, नूतन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं जावो आणि नूतन वर्षी आपल्याला तीनशे पासष्ट दिवस मिळत आहेत लीप वर्ष नसल्यामुळं, त्यामुळे अधिक काम करूया आणि आनंदी आणि समाधानी होऊया.